आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते टॅरो रीडर.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
बोला श्वेता.
मी सौ श्वेता योगेश कामठेकर. मी पुण्यावरून आहे. मी ग्रँड मास्टर आहे, रेकी ग्रँड मास्टर आहे आणि आताच जस्ट 2 महिन्यापूर्वी माझा रेकीचा सॉरी टॅरोटचा पूर्ण झालाय क्लास, म्हणजे चालूच आहे अजूनही. सध्या आमची प्रॅक्टिस चालू आहे. तर रेकीमध्ये असताना तर खूपच छान होतं. अनुभव खूप छान येत होते. मग त्यानंतर मला टॅरो म्हणजे काय हे माहिती होतं आधीपासून, त्यामुळे मला एक उत्सुकता होती शिकण्याची. पण त्यानंतर मी कोर्स जॉईन केला मॅडमकडे आणि टॅरो शिकल्यानंतर मॅडमनी एकदम छान शिकवलं, सगळं प्रॉपर शिकवलं, वर्ड कार्ड टू कार्ड शिकवलं आज. हा, या क्लासमध्ये आपण जे शिकलोय, कार्ड शिकलो आहे, त्याची सध्या आपली प्रॅक्टिस चालू आहे. एक एक कार्ड एकदम डिटेलमध्ये शिकलोय. त्या कार्डचा अर्थ काय आहे, त्या कार्डचं आपण जर कोणी प्रश्न आपल्याला विचारला तर त्याचं आपल्याला कसं उत्तर द्यायचंय हे आपण छान प्रॉपर शिकलोय. आता थोडंफार मला इंट्युशन येत आहे की जर समजा मला कोणी क्वेश्चन सांगितला, प्रश्न काढायला सांगितला तर मी काढते आणि त्याबद्दल कॉन्फिडेंटली सांगू शकते की मला काय वाटतं, तुम्हाला काय. आणि जवळपास माझ्या सोसायटीमध्ये दोघा तिघांनी माझ्याजवळ कार्ड्स काढलेत आणि त्यांचं मी जे त्यांना सांगितलंय तर त्यांनी एक्सेप्ट पण केलंय आणि त्यांना आवडलंय. हा, आणि त्यामुळे मला कॉन्फिडन्स खूप वाढलाय की मी काढू शकते टॅरो सांग, आणि माझ्यामुळे जर कोणाला फायदा होत असेल त्याच्यासारखा आनंद दुसरा कुठलाच नाहीये मॅडम.
बरोबर. म्हणजे आता कुठेतरी प्रोफेशनली पुढे जाण्यासाठी आपण तयार आहोत का?
हा, सध्या प्रॅक्टिस चालू आहे मॅडम माझी आणि 2-3 प्रश्न तर मी कॉन्फिडेंटली काढलेत आणि त्यांनी मला एक एनर्जी एक्सचेंज पण दिली आहे आणि त्यांना छान वाटलंय माझ्या उत्तरांनी, ते समाधानी आहेत आणि त्यांचे काम पण होत आहेत. माझ्या फ्रेंड्समध्ये पण माहिती आहे सगळ्यांना आणि मला पण एक छान वाटतंय की मी कोणाच्या मदतीला जातीये आणि त्यांचं जे काही काम आहे ते सांगतीये, त्यांचं काय सोल्युशन आहे, काय आहे, ते मला छान वाटतंय.
खूप सुंदर, खूप सुंदर. खरं तर काय असतं ना, जेव्हा आपण टॅरो रीडर्स होतो ते तेव्हा आपल्या खांद्यावर एक जबाबदारी असते की मी एखाद्याला निर्णय देत आहे तर माझा जो निर्णय आहे त्या निर्णयावर समोरची व्यक्ती तिचं आयुष्य पुढे घडवते किंवा तिच्या आयुष्याचा एखादा निर्णय घ्यायचा, तो निर्णय ती व्यक्ती घेत असते. तर एका टॅरो रीडर्सवर खूप सारी जबाबदारी असते आणि त्या टॅरो रीडर्सला स्वतःला डेव्हलप करणं तेवढंच गरजेचं आहे.
हो ना?
Yes ma'am. हा, 2 महिन्यापासून आपण शिकतोय कार्ड्स, टॅरो कार्ड शिकतोय, त्याचं मिनिंग शिकतोय. बऱ्याच जणांना ज्यांना माहिती नाहीये की टॅरो म्हणजे काय किंवा टॅरो कार्ड्स म्हणजे काय, त्यांना असं वाटतं की तुम्ही असं कसं फक्त कार्ड्स बघून, चित्र बघून कोणाचं भविष्य सांगता. पण ते जेव्हा आपण शिकतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं. आणि प्रत्येकाचं उत्तर, प्रत्येकाचा जे जे कोणी प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर ॲक्युरेट येतं एकदम. कार्ड त्याच बाबतीत निघतं. आपण त्यांना रिटर्न विचारलं की असंच आहे ना, तर ते बरोबर बोलतात, हो हो बरोबर आहे, हे असंच आहे. म्हणजे हे सरप्राईज आहे, सरप्राइझिंगली आहे की आपण अनोळखी लोकांच्या आयुष्यामध्ये फक्त एका कार्डनी त्यांचं आयुष्य, त्यांचा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. हे खरंच मॅम खूपच छान आहे. म्हणजे टॅरो विद्याच एवढी प्रगल्भ आहे की सरप्राईज आहे सगळं.
सरप्राईज आहे. सोबतच आपण त्यांचं भविष्य सांगणे यासोबत आपण एक असं म्हणूया की त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही आहे त्याला भविष्य तर सांगूच या, किंवा एखादा जो काही प्रश्न आहे तो त्याचं उत्तर भविष्यात काय असेल, चांगलं असेल तर अधिक चांगलं करण्यासाठी काय करता येईल, आणि जर काही नकारात्मक असेल तर त्यावर सोल्युशन काय, हे ते सकारात्मक करून आणण्यासाठी आपण काय करू शकतो, हे मात्र रेमेडीज खूप चांगल्या प्रकारे एक टॅरो रीडर देऊ शकतो. हो ना?
हो मॅम. आणि आपल्या क्लासमध्ये ज्या काही नोट्स मिळाल्यात आपल्याला, जे काही आपण शिकलोय त्याचा खूप फायदा झालाय. आणि एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये सगळ्या नोट्स आहेत, ते एकदम छान वाटलं. म्हणजे ऐकून वाचून छान वाटतं, एक्सप्लेन करायला पण छान आहे, सगळ्यात छान होता. म्हणजे क्लासच हा मस्त आहे टॅरोचा.
नक्कीच. खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद. Thank you. अगदी मनापासून धन्यवाद श्वेता. खूप प्रगती करा.
Thank you so much.
Tarot readers म्हणून नावारूपाला या. <laughs> आणि अनेक मध्ये मार्गदर्शक, एक मार्गदीपक म्हणून काम करा, की अनेक लोकांना या मार्गदर्शनाची खूप गरज असते.
नक्की नक्की मॅडम.
जेव्हा आयुष्य थांबतं, कुठे नात्यामध्ये थांबतं, कुठे आर्थिकतेमध्ये थांबतं, तेव्हा तुम्ही कसा मार्ग काढा हे सांगणारा एक टॅरो रीडर्स.
आणि मॅम टॅरो रीडर्सवर लोक एवढा विश्वास ठेवून आपले पर्सनल जे काही आहेत ते शेअर करतात.
योग्य मार्ग.
त्याच्यासारखं खरंच कुठेच नाहीये मॅडम, की त्यांच्या लाईफमध्ये काय आहे ते आपल्याजवळ शेअर करतात.
बरोबर.
तर मग आपली पण एक जबाबदारी आहे की त्यांचं आपलं माणूस म्हणून आपण सांगितलं पाहिजे जे काय आहे ते.
बरोबर. नक्कीच. खूप छान.
Thank you, thank you so much ma'am.
खूप नक्कीच प्रगती करणार. आपण सर्वजण खूप खूप प्रगती करणार आहात. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते.
Manjushree Healing Instituteचे सर्व टॅरो रीडर्स भविष्य काळामध्ये जेथे तेथे आपल्याच हिलिंग इन्स्टिट्यूटचे टॅरो रीडर्स सापडणार आहेत, हा मला पूर्ण विश्वास आहे. Thank you universe. Thank you, thank you.